मिरजेत मोहरम सण उत्साहात संपन्न. मिरासाहेब आणि बाराइमाम यांच्या भेटीने झाली सांगता. गाड्या सजवून सरबत वाटप. आज मिरज येथे मोहरम सणानिमित्ताने वाजिद खतीब युवा मंच व IB group यांच्या वतीने स्वागत स्टेज उभारण्यात आले होते. मोहरम सणाच्या पारंपरिक मिरवणुकीत फुलांनी सजवलेल्या गाडीतून सरबत वाटप करणाऱ्या मंडळाचे अध्यक्ष यांना छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष माननीय विलास देसाई व नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजू शिंदे यांच्या हस्ते फुलगुच्छ व ट्रॉफी देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी पत्रकार माननीय इरफानभाई बारगीर, माननीय दादासो पाटील, माननीय अरुण देवर्षी, माननीय वाजिद खतीब, माननीय एजाज बारगीर, माननीय दादासो यमगर, माननीय किशन चौगले व IB group Wajid Khatib युवा मंच कार्यकर्ते उपस्थित होते. महिला, लहान मुले, मुली व नागरिकांनी सरबत बुंदी घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.